आपण जर अगदी मान्सूनचा विचार करायला सुरुवात केली तर आज एकवीस एप्रिल आहे आणि आजपासून बराबर एक महिन्याने म्हणजे एकवीस ते बावीस मेच्या दरम्यान अंदमानात मान्सून दाखल होत असतो दरवर्षीच्या नियमाप्रमाणे, आणि याही वर्षी तो बावीस तारखेच्या दरम्यानच दाखल होईल असा अंदाज आहे. एक दिवस अगोदर किंवा एक दिवस नंतर असेही, म्हणजे साधारण वीस ते बावीसच्या दरम्यान हा मान्सून अंदमानात दाखल होईल असा आपला प्राथमिक अंदाज आहे. साधारण पाच तारखेपासून पुढे दोन्ही समुद्रांमध्ये पावसाची हालचाल सुरू होईल. काही मॉडेल आपल्याला पश्चिम बंगालच्या दरम्यान पाच सहा तारखेला एक छोटा कमी दाब तयार होण्याची शक्यता वर्तवत आहेत, परंतु अजूनही संपूर्ण गोष्टीची खात्री होण्यासाठी वेळ लागेल. परंतु अवकाळी पावसाचं प्रमाण यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत खूप कमी आहे आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा अवकाळी पाऊस हा कमी झालाय तेव्हा तेव्हा मान्सून चांगला बरसलेला आहे. यावर्षी हवामान खात्याकडून एकशे सहा टक्के सरासरी पाऊस पडण्याचा भारतातला अंदाज आहे. आपण महाराष्ट्रासाठी एकशे सात टक्क्याचा अंदाज दिलेला आहे. या संदर्भातील अपडेट व्हिडिओ आपला एक मे रोजी येण्याची शक्यता आहे, परंतु मी एक मेला प्रवासात जर असेल तर मात्र तो दोन मेला वगैरे येईल. परंतु एक लक्षात ठेवा की महाराष्ट्रामध्ये जो मान्सून यावर्षी बरसणार आहे त्या संदर्भामध्ये आपण दिलेली तारीख ही सात तारखेपासून बारा तारखेच्या दरम्यान मान्सून महाराष्ट्रात दाखल होणार आहे, म्हणजे या चार दिवसामध्ये, या तीन ते चार दिवसामध्ये मान्सून महाराष्ट्रात दाखल होईल. आपण जर सरासरी डेट बघितली तर आपल्याला नऊ तारखेला मान्सून महाराष्ट्रात संपूर्णपणे व्यापला जाईल असा अंदाज आहे. एकूणच पंधरा मे पर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये राहील असं वाटत नाही, कारण आता हळूहळू डब्ल्यू डी कमजोर होत जाणार आहे. उष्णतामान वाढतंय आणि मध्य भारतावरील डब्ल्यू डीचा प्रभाव कमी होतोय. त्यामुळे जसं अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात बाष्प वाढेल तसं महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. पंधरा मे नंतर जो पाऊस सुरू होतो त्यामध्ये मोठे पाऊस म्हणजे जसा काल अक्कलकोटला पूरपरिस्थिती निर्माण झाली तशीच पूरपरिस्थिती काही विभागात महाराष्ट्रात निर्माण होत असते. म्हणजे मोठे अवकाळी पाऊस किंवा मान्सून पूर्व पाऊस आपल्याला पंधरा मे नंतर सुरू होतात आणि मान्सून पूर्व कालावधीमध्ये बरीच मंडळी आपल्याला जूनचा पूर्वार्ध किंवा मेचा उत्तरार्ध याला मान्सून पूर्व पावसाचं वातावरण मानतात. प्रत्येकाची ती एक टेंडन्सी आहे, परंतु एक एप्रिलपासून तर आम्ही जवळपास पुढे मान्सून सक्रिय होऊपर्यंतचा कालावधी हा साधारणपणे मान्सून पूर्व काळ समजतो. तर या कालावधीमध्ये यावर्षी अल्निनो सुपर अल्निनोच्या कंडिशनमध्ये असणार आहे आणि त्यामुळे थोडं या कालावधीमध्ये पावसाचं प्रमाण कमी होईल, परंतु वादळ निर्माण होऊ शकतात, एखादा तीव्र कमीदाब निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे हा कालावधी फार वातावरणाच्या दृष्टीने झटपट बदल घडणारा असतो. या काळातही अवकाळी पाऊस किंवा ज्याला आपण वळीवाचा पाऊस म्हणतो त्याची वातावरण निर्मिती असते. वादळी पाऊस या काळामध्ये होतो, त्यामुळे आपण त्याचेही अंदाज देणार आहोत. परंतु आपल्याला यावर्षी उन्हाळा कडक जाण्याची शक्यता सुपर अल्निनोमुळे आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.